नमस्कार, Fashion n style चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक अशी खास साडी जी प्रत्येक स्त्रीच्या मनातल्या स्वप्नासारखी आहे. ही साडी सध्या महिलांमध्ये खूपच लोकप्रिय होत आहे. पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देणाऱ्या या कांचीपुरम स्टाईल ब्रायडल सिल्क साड्या सध्या सोशल मीडियावर, बाजारात आणि प्रत्येक स्त्रीच्या पसंतीस उतरत आहेत. जर तुम्ही वटपौर्णिमा, साखरपुडा, लग्न किंवा कोणत्याही खास प्रसंगांसाठी नवीन साडी घेण्याच्या विचारात असाल तर या साड्या एकदम योग्य पर्याय आहेत. कारण या साड्यांमध्ये आहे युनिक आणि क्लासी रंगसंगती, डोळे दिपवणारा रिच विविंग पल्लू, आकर्षक खड्डी बॉर्डर आणि फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे भारी ब्रॉकेट ब्लाऊजसुद्धा. सर्वात खास गोष्ट म्हणजे ही दर्जेदार साडी तुम्हाला मिळते फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. तर मग बघा या व्हिडिओमधले सर्व डिझाईन आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा तुम्हाला या साडीमधील सर्वात जास्त कोणता रंग आवडला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि Fashion n style या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.